yawal शहराकडून रावेरकडे जात असताना एका केळी वाहतूक करणाऱ्या ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि yawal शहराच्या पुढे डोंगरकठोरा फाट्याजवळ ट्रक अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला कोसळला. यामध्ये चालक आणि क्लीनर यांना दुखापत झाली आहे. हा अपघात दिनांक 3 march सोमवार रोजी सायंकाळी घडला होता. तेव्हा या अपघात प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 4 march मंगळवार रोजी sakali 9:45 अपघाताची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरातून रावेरकडे ट्रक क्रमांक MH 18 BG 9233 घेऊन चालक केळी भरून रावेरकडे जात होता. दरम्यान yawal शहराच्या पुढे डोंगरकठोरा फाट्याजवळ ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले आणि ट्रक रस्त्याच्या कडेला जाऊन उलटला. या अपघातामध्ये चालक आणि क्लीनर हे जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार असलम खान, दिलावर खान, हवालदार मुकेश पाटील हे पथकासह दाखल झाले. तसेच सांगवी येथील गजानन कोळीसह नागरिकांनी अपघातात जखमींची मदत केली. या अपघातामध्ये प्राणहानी झाली नसली तरी या अपघात प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात नोंद घेण्यात आली आहे.